टिलीचा ग्रम्पी डे आणि जादूचा विराम. टिली भयानक मूडमध्ये जागी झाली. सूर्य खूप तेजस्वी होता, तिच्या पायजमाला खाज येत होती आणि जेव्हा तिने आरशात पाहिले, श्वास घेतला. तिचे केस गिलहरीच्या घरट्यासारखे दिसत होते. आजची सर्वात वाईट सकाळ आहे, ती बडबडली. हरवलेल्या सॉक्सचे रहस्य. टिलीने तिच्या ड्रेसरमधून शोध घेतला. माझे इंद्रधनुष्य मोजे कुठे आहेत? तिने कपडे सगळीकडे फेकले, जोपर्यंत आईने हाक मारली नाही, नाश्ता तयार आहे. पण जेव्हा टिलीने तिचे धान्य पाहिले तेव्हा ती ओरडली. सर्व काही मऊ आहे. मला ओले धान्य आवडत नाही. टिफिनचा त्रास. आई स्वयंपाकघरात वादळासारखी धावत होती. लवकर कर, टिली. शाळेची बस लवकरच येत आहे. टिलीने तिचा बॅकपॅक उघडला आणि श्वास घेतला. आई, तू पुन्हा माझा टिफिन पॅक करायला विसरलीस. आईने उसासा टाकला. मला माफ करा, प्रिये. चला लवकर काही स्नॅक्स पॅक करूया. पण टिलीने फक्त तिचा पाय दाबला. आता मला दिवसभर भूक लागेल. School bus drama. बसमध्ये टिलीचा लहान भाऊ मॅक्स आनंदाने हात हलवत म्हणाला, सकाळी, टिली, माझे नवीन डायनासोरचे चित्र पाहायचे आहे का? टिली मागे वळली. आता नाही, मॅक्स. मॅक्सचे हास्य गायब झाले आणि टिलीला लगेच वाईट वाटले. पण ती माफी मागण्याआधीच बस शाळेत थांबली. पेन्सिलची घटना. वर्ग सुरू असताना टिलीची मैत्रीण सॅमने चुकून तिच्या डेस्कला धडक दिली. क्रॅक! टिलीची आवडती युनिकॉर्न पेन्सिल अर्धी तुटली. तू ती खराब केलीस, टिली ओरडली. सॅमच्या डोळ्यात पाणी आले. हा एक अपघात होता. शिक्षिकेने टिलीकडे इशारा देणारा कटाक्ष टाकला, ज्यामुळे ती आणखी चिडली. एकाकी जेवण. जेवणाच्या वेळी टिलीसोबत कोणीही बसले नव्हते. तिने मॅक्सला त्याच्या कुकीज मित्रांसोबत शेअर करताना पाहिले आणि सॅम दुसऱ्या टेबलावर हसत होता. टिलीने तिच्या जेवणावर टोचले, तिच्या घशात एक मोठी गाठ जाणवली. मी रागावलो असताना सगळं का बिघडतं? शहाणा रखवालदार. टिली हॉलवेमध्ये मोटारसायकलने जात असताना रखवालदार श्री पटेल यांनी तिला पाहिले. तुमच्या डोक्यावर खूप वादळी ढग आहेत, तो हळूवारपणे म्हणाला. टिलीने उसासा टाकला. माझा आजपर्यंतचा सर्वात वाईट दिवस गेला. श्री पटेल हसले. तुम्हाला माहिती आहे का मला काय मदत करते? जेव्हा मी अस्वस्थ होतो तेव्हा 5 खोल श्वास घ्या. प्रयत्न करा.
जादूचा विराम. टिलीने डोळे मिटले आणि खोल श्वास घेतला. श्वास घ्या. फुलांचा वास घ्या. श्वास सोडा. मेणबत्त्या विझवा. श्वास घ्या. ताज्या कुकीज. श्वास सोडा. गरम सूप. श्वास घ्या. नवीन सकाळची हवा. जेव्हा तिने डोळे उघडले तेव्हा जग अधिक उजळ वाटले. गोष्टी व्यवस्थित करणे. शाळेनंतर टिली मॅक्सला मोठी मिठी मारली. सॅमसोबत तिचे नवीन स्टिकर्स शेअर केले. आईला टेबल सेट करायला मदत केली. तक्रार न करता केसही घासले. आनंदी शेवट. त्या रात्री आईने टिलीला आत बोलावले. तू तुझा दिवस कसा बदललास याचा मला अभिमान आहे. टिली हसली. उद्या मी रागावण्यापूर्वी माझा मॅजिक पॉज वापरण्याचे लक्षात ठेवेन. ती झोपायला जात असताना टिलीने इंद्रधनुष्य, युनिकॉर्न आणि उत्तम प्रकारे कुरकुरीत धान्याचे स्वप्न पाहिले. शेवट किंवा फक्त सुरुवात. मुलांनो, हे करून पहा. पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला राग येईल तेव्हा टिलीज मॅजिक पॉज वापरून पहा. तुम्हाला आनंद देणाऱ्या तीन गोष्टी आठवतात का?